सर्वप्रथम सर्वांना माझा जय महाराष्ट्र. राज्य सरकारने कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. सर्वप्रथम दिव्यांग बांधवांच्या सन्मानार्थ आणि सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने त्यामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या ज्या काही तीन योजना आहेत त्यामध्ये पहिली म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, दुसरी म्हणजे श्रावणबाळ राज्य निवृत्त वेतन योजना व 3 नंबरला जी आहे ती म्हणजे इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना. या ज्या काही तीन योजना आहेत यापैकी कोणत्याही एका योजनेमध्ये जो कोणी दिव्यांग बालक बसत असेल त्यांना राज्य सरकार आत्तापर्यंत जो काही निधी देत होता तो दरमहा 1500 रुपये होता व त्यात आता त्यांनी राज्य सरकारने एक सकारात्मक निर्णय जो घेतला आहे तो म्हणजे दरमहा 2500 रुपये ही आर्थिक सहाय्यक निधी म्हणून प्रत्येकाला दरमहा देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा व एकनाथ शिंदे साहेब यांनी आपल्या भावाच्या व बहिणीच्या सक्षमीकरणासाठी जो निर्णय घेतला आहे त्याचा GR हा अंमलात आणला आहे. ही जी बातमी आहे ती ऑफिशियल राज्य सरकारच्या वेबसाईटवरनं घेतली आहे. यामध्ये अजितदादाही दिसत आहे, देवेंद्र फडणवीस बी आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब बी आहेत. शिंदे साहेबांनी देखील असंच म्हटलं आहे की राज्यातील दिव्यांग बांधवांना दरमहा मिळणार आता 2500 रुपये. त्यामध्ये विविध योजनांतर्गत दिल्या जाणाऱ्या अनुदानात आता 1000 रुपयांनी वाढ झाली आहे. म्हणजे जो पहिला टप्पा 1500 रुपये देण्यात येत होता तोच आता 2500 रुपये देण्यात येत आहे. याच्यामागचं सर्व महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी काळातल्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या आता परत एकदा निवडणुका येत आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सरकार कोणत्या ना कोणत्या माध्यमातून खुश करण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपल्याला काही का असेना जे काही देत आहे सरकार त्यातनं आपल्याला समाधानच राहावं लागेल, कारण की येणारं सरकार हे आपलंच सरकार आहे आणि याच माध्यमातून ज्या योजना येत आहेत त्यात खूप सारा बदल करण्यात येत आहे. ज्यांना कमी प्रमाणात निधी येत होता त्याच्यात देखील त्यांनी वाढ केली आहे. 1000 रुपये प्रति महिना वाढवणं म्हणजे खरंच एक चांगलीच गोष्ट आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी घेतलेला हा निर्णय म्हणूनच याच्यात सर्वीकडेच चर्चांना उधाण आले आहे. अजून कोणकोणत्या योजना आहेत की ज्यांच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती बघूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र.